हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर आज आमच्या बिल्डिंगमध्ये आहे हळदीकुंकू. तर आम्ही आता आलो होतो सगळेजण रांगोळी काढण्यासाठी. तर आम्ही रांगोळी कशी काढली आहे ती तुम्हाला दाखवते. आणि आजचा आपला व्हिडिओ असणार आहे हळदी कुंकूचा, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही आता रांगोळी बघितलीच असेल, तुम्हाला रांगोळी कशी वाटली तेही सांगा. आणि आता आपण डायरेक्ट तयार होऊन भेटूया. तर आता आम्ही सगळ्या लेडीज हळदी कुंकूसाठी जमलो आहोत. तर मी तुम्हाला आज दाखवते की आम्ही हळदी कुंकूमध्ये काय काय मजा करतोय. तर आपण आता आपल्या हळदी कुंकूला सुरुवात करूया. मी तुम्हाला दाखवते की कोण कोण आलं आहे, किती जण जमले आहेत ते. काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा स्वागतम स्वागतम स्वागतम.
मोरया.
नमस्कार सौभाग्यवतीनो, आजच्या या मंगल सोहळ्यात आपले मनपूर्वक स्वागत.
निरोगी आरोग्यासाठी फळे खावी ताजी. सचिन रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे.
प्रणाम करती हूँ तुझे, संजीव जी के नाम का लेती हूँ अखंड सुहाग दो मुझे.
दुबई में बुर्ज खलीफा सबको है देखना, प्रकाश तुम्हारी नशीली आंखों में मुझे है डूबना.
हंड्यावर हंडा, डबल हंडा.
त्याच्यावर ठेवले सासऱ्याची परात. सासरे बसले दारात आणि जाऊ तरी कशी घरात.
निमित्त आहे हळदी कुंकवाचे, जमल्या आहेत सगळ्या मैत्रिणी. उमेश आहेत माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी.
नथ पायात जोडवी, नाकात नथ पायात जोडवी, पैठणी नेसते लक्ष्मीसारखी. कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्यांची निमकी, वेणीत खोपा, नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू, हातात तोडे, गळ्यात चंद्रहार मणी शोभते. साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचं स्वागत करते आणि विजयरावांचं नाव घेऊन हळदी कुंकवाला सुरुवात करते.
आकाशात चमचमतात सूर्यचंद्र तारे, महेशरावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. महेशरावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
नको मोती नको चंद्रहार, प्रतापराव हाच माझा खरा अलंकार.
एक होता काऊ, एक होती चिऊ, एक होता काऊ, उमेशरावांचं नाव घेते, डोकं नका खाऊ. बाहर, अंदर, बाहर, अंदर, बाहर, बाहर, अंदर, अंदर, बाहर, अंदर, बाहर. आउट.
बाई, फार स्पीडने चाललाय बॉल.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू भाऊ, येते मला लाज. आउट. ये, ये आउट, ये आउट, ये आउट.
हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप छान झाला आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि आता खूपच लेट झालं आहे. तर चला, आपला कार्यक्रम आता संपलेला आहे, आपण घरी जातोय. तर जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.